Ganpati Bappa Morya. हा एक नंबर चाहता आहे आपला. त्याला सांग सबस्क्राईब करायला. कुठल्या काय आहे ब्लॉगचं नाव काय? हा. नमस्कार मित्रांनो, Bhushanujavlogमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण चाललो गावातले गणपती बघायला, कारण 2 दिवस खूप मला आजारी होतो, त्यामुळे जायला भेटलं नाही. तर आज तुम्हाला दाखवतो गावातले गणपती आमच्या. चला. एक गणपती झाला, लगेच दुसरा गणपती, लगेच फटाफट दाखवतो तुम्हाला. जावाला बस. हा एक नंबर चाहता आहे आपला. त्याला सांग सबस्क्राईब करायला. कुठल्या काय आहे ब्लॉगचं नाव काय? हा, सबस्क्राईब करायला सांग. हा. मोरया मोरया. Ganpati Bappa Morya. चला
आता कुठं?
फटाफट दर्शन घेतोय, जायचं आहे मला पण. श्री कुठं नेईल तिथं आमचं. सुंदर असे आरास लाकडाचे, गणपती सुद्धा मस्त आहे. वाह, मस्त डेकोरेशन आहे.
काय काय होतीस? ही मला खातानाच भेटते पण. फटाफट दर्शन घेतलेत आम्ही. आता एक शेवटचा गणपती आहे, तो तुम्हाला दाखवतो आणि तो आदित्यचा आहे. हॅलो,
जा.
कुठं आहेत कुठं मंडळी? मस्त एक स्वामींचा एक प्रतिमा उभी केलेली इकडे मस्त. दर्शन झालेले आहे सर्व गावातले. मस्त की आता चला बाय बाय.